नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून पुढे पाठवा. आज श्रीगोंद्यात नीट घोटाळ्याची CBI मार्फत चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी अहमदनगर जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने आज करण्यात आली. तसेच देशाचे शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांचा पुतळा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते घनश्याम अण्णा शेलार, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष स्मितल वाबळे, प्रशांत दरेकर, मनोहर पोटे, सुनीताताई दरवडे, संजय आनंदकर, उत्तमराव नागवडे, मुकुंद सोनटक्के, कांतीलाल कोकाटे, राम घोडके, भूषण शेळके, धीरज खेतमाळीस, प्रशांत शेलार, संतोष कुदंडे, ज्ञानेश्वर खेतमाळीस, योगेश मांडे आदी उपस्थित होते.
मोदी सरकारचा, मोदी सरकारचा, मोदी सरकारचा, मोदी सरकारचा, मोदी सरकारचा.
धिक्कार असो, धिक्कार असो.
शिक्षण मंत्र्याचा, शालेय शिक्षण मंत्र्याचा,
धिक्कार असो.
भाजप सरकारचा, मोदी सरकारचा.
धिक्कार असो. धिक्कार असो. नवाज शरीफ काय म्हणा सगळं? हा, प्रधानला नाही.
करायचं काय?